श्री स्वामी समर्थ. प्रिय मीन राशीच्या बांधवांनो, चौदा ऑगस्ट हा दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज तुमच्यासाठी नशिबाचे नवे दरवाजे उघडणार आहेत. सकाळपासूनच वातावरणात एक वेगळी ऊर्जा जाणवेल, जणू काही विश्वाने तुम्हाला सांगितलं आहे की आजचा दिवस विशेष आहे. दिवसाची सुरुवात मनातल्या सकारात्मक विचारांनी करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा, कारण भाग्य तुमच्या सोबत आहे. आज अचानक येणाऱ्या संधींपैकी काही तुम्हाला व्यवसायात, काही नोकरीत, तर काही कौटुंबिक किंवा सामाजिक जीवनात लाभ देतील. जुने अडकलेले काम, लांब उरलेले प्रोजेक्ट किंवा थोडंफार आर्थिक नुकसान यापैकी अनेक गोष्टी आज अचानक स्पष्ट होतील. तुम्ही जे प्रयत्न करत होता त्याची फळं मिळण्याची शक्यता आज जास्त आहे. काहींना एखादी महत्त्वाची भेट मिळेल, जी पुढे जाण्यासाठी मार्गदर्शक ठरेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पना, तुमचं नेतृत्व आणि निर्णय क्षमता इतरांवर प्रभाव टाकेल. वरिष्ठ व्यक्ती तुमच्या कामाचा योग्य तो प्रशंसा करतील आणि काहींना तर नोकरीत बढती किंवा व्यवसायात मोठा करार मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबतीतही आजचा दिवस सौम्य नाही. अचानक मिळणारा नफा, जुनी देणी, बोनस किंवा एखाद्या मोठ्या संधीतून उत्पन्न मिळू शकते. हे सर्व लाभ घेण्यासाठी परिस्थिती योग्य वेळी ओळखणे आवश्यक आहे. कौटुंबिक आणि व्यक्तिगत जीवनात आजचा दिवस गोड आणि स्नेहमय असेल. जुने गैरसमज मिटतील, नातेसंबंध मजबूत होतील आणि प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. विवाहितांसाठी हा दिवस रोमॅन्टिक आहे. जोडीदारासोबत गोड संवाद, एकत्र वेळ घालवणे आणि एकमेकांवर विश्वास वाढवणे. अविवाहितांसाठी आज एखादी नवी ओळख निर्माण होण्याची शक्यता आहे, जी पुढे स्थिर नात्यात परिवर्तित होईल. आरोग्याच्या बाबतीत आजची ऊर्जा संतुलित आहे. थोडा मानसिक ताण येऊ शकतो, पण सकारात्मक दृष्टिकोन आणि ध्यान यामुळे तो दूर होईल. सकाळी उठल्यावर स्वच्छ स्नान करा, पांढरे किंवा पिवळे कपडे परिधान करा आणि घराच्या देव्हाऱ्यात तांब्याच्या ताटात गूळ, तुळशीची पानं आणि स्वच्छ पाणी अर्पण करा. नंतर ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा उच्चारून आशीर्वाद मिळवा. हा उपाय तुमच्या जीवनातील नकारात्मकता दूर करेल, आर्थिक आणि सामाजिक लाभ वाढवेल आणि मनाला शांतता देईल. आजच्या दिवसात तुम्ही ज्या गोष्टी सुरू कराल त्या अनेक पटींनी फळ देतील. छोट्या कामांमध्येही मोठा परिणाम होईल, त्यामुळे प्रत्येक निर्णय काळजीपूर्वक घ्या. स्वामी समर्थांची कृपा तुमच्या प्रत्येक पावलावर राहील आणि जेव्हा तुम्ही विश्वास ठेवाल तेव्हा कोणतीही अडचण तुम्हाला थांबवू शकणार नाही. प्रिय मीन राशीच्या मित्रांनो, हा दिवस तुमच्या आयुष्यातील नशिबाचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. सकारात्मक दृष्टिकोन, संयम आणि विश्वास यामुळे तुम्ही मिळवणार असलेले लाभ केवळ तात्पुरते नाहीत, तर दीर्घकालीन सुख आणि यशासाठी मार्ग तयार करतील. आजचा दिवस तुम्हाला आत्मविश्वास, आनंद आणि संपत्ती यांचा संगम देऊन जाईल.
प्रत्येक लहानसं पाऊल आज महत्त्वाचं आहे. प्रत्येक संधी काळजीपूर्वक पकडा आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादाखाली चालत राहा. जेव्हा तुम्ही या मार्गाने पुढे जाताल तेव्हा नक्कीच तुमच्या जीवनात नवे प्रकाशमय क्षण उगवतील. संध्याकाळी जसा दिवस प्रगती करतो तसतसे तुम्हाला जाणवेल की आजच्या घटनांनी तुमच्या मनात आधीपेक्षा अधिक स्पष्टता आणि विश्वास निर्माण केला आहे. काही जुने अडचणी अचानक सुलभ होतील आणि त्या गोष्टींवर आधीच्या काळात घालवलेला वेळ आता फळ देऊ लागेल. जीवनाच्या या प्रवासात तुम्ही अनेक लहान संकेत ओळखले आहेत आणि त्यांचा परिणाम हळूहळू दिसून येईल. आजच्या संधी फक्त आर्थिक किंवा व्यावसायिक नसून भावनिक आणि मानसिक प्रगतीसाठीही आहेत. एखाद्या संवादातून किंवा छोट्या भेटीतून तुमच्या मनात एक नवीन दृष्टिकोन निर्माण होईल, जो तुम्हाला पुढच्या निर्णयांसाठी अधिक सजग आणि प्रभावी बनवेल. काही जुनी शंका मिटतील आणि विश्वास अधिक घट्ट होईल. रात्रीच्या वेळेत घरातील शांत वातावरण तुम्हाला ध्यानात आणि मनाच्या स्थिरतेत मदत करेल. तुळशीच्या पानांसह पाण्याचं अर्पण, गूळ आणि छोटासा ध्यानाचा अनुभव तुम्हाला दिवसभरच्या थकव्यापासून मुक्त करेल आणि मानसिक संतुलन पुनर्संचित करेल. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुम्ही अनुभवत राहाल आणि तुम्ही घेतलेले प्रत्येक निर्णय योग्य दिशेने जाईल. या दिवसाच्या शेवटी तुम्हाला जाणवेल की आजचा अनुभव फक्त एका दिवसाचा नव्हता, तर तुमच्या जीवनातील एक मोठा टप्पा आहे. प्रत्येक अनुभव, प्रत्येक भेट आणि प्रत्येक संकेत तुमच्या नशिबाचा भाग बनला आहे. त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा, स्वामी समर्थांच्या आशीर्वादाखाली योग्य मनोवृत्ती आणि विश्वास ठेवून पुढे जाणे हीच खरी ताकद आहे. संध्याकाळच्या वेळेत घरातील वातावरण शांत आणि आनंददायक राहील. नातेवाईक किंवा मित्रांच्या भेटीत गोड संवाद, हसतमुख गप्पा आणि जुन्या आठवणींचा गोड वास वातावरणात भरलेला असेल. जोडीदारासोबत एखादी गोड भेट किंवा संवाद तुम्हाला दिवसाचा आनंद देईल. काही अविवाहित मीन राशीच्या मित्रांसाठी आजची संधी आयुष्यातील नवे नाते निर्माण करण्याची ठरू शकते, जे भविष्यात स्थिर आणि सुखद नात्यात परिवर्तित होईल. आजच्या दिवसात येणारी प्रत्येक घटना तुमच्या मानसिक स्थैर्याला परीक्षा घेईल. काही लहानशी गोष्ट जणू काही मोठे संकेत देत आहे असे वाटेल, जसे एखाद्या पत्रातून आलेली माहिती, एखाद्या मित्राचा अचानक फोन किंवा एखाद्या संदेशातून मिळालेले संकेत. या सूचनांकडे लक्ष दिल्यास तुमच्या जीवनाचा प्रवाह अधिक सुव्यवस्थित आणि यशस्वी होईल. दिवसभरच्या घटनांमुळे तुम्हाला जाणवेल की प्रत्येक अनुभव तुमच्या जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. जुने अडथळे, जुनी चिंता किंवा काही मानसिक गोंधळ आता हलके होऊन जातील. तुम्ही जे प्रयत्न करत होता त्याचे फळ हळूहळू दिसू लागेल आणि तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात तो आणखी ठोस आणि प्रभावी बनेल. संध्याकाळच्या वेळेत घराच्या देव्हाऱ्यात थोडा वेळ ध्यानासाठी घ्या. तांब्याच्या ताटात गूळ, तुळशीची पानं आणि स्वच्छ पाणी अर्पण करा.
ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा उच्चारून आशीर्वाद मिळवा. या साध्या उपायामुळे तुमच्या मनाला शांतता मिळेल. आजच्या दिवशी आलेली प्रत्येक घटना अधिक स्पष्ट होईल आणि तुम्ही तुमच्या निर्णयात अधिक बळकट व्हाल.
रात्री जसजशी जवळ येईल तसतसे तुम्हाला जाणवेल की आजच्या दिवसाच्या घटनांनी तुमच्या मनात आधीपेक्षा अधिक स्पष्टता आणि विश्वास निर्माण केला आहे. अचानक येणाऱ्या परिस्थितींमध्ये तुम्ही ज्या संयमाने निर्णय घेतला त्याचा फळ तुम्हाला लवकरच दिसेल. काही जुन्या अडचणी ज्या दिवस दिवसांपासून तुम्हाला त्रास देत होत्या त्या हलक्या होऊन जातील आणि त्या अडचणींचा परिणाम आता तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. आजच्या दिवशी आलेली प्रत्येक गोष्ट तुमच्या जीवनातील नवीन दिशांकडे इशारा करत आहे. एखादी जुनी ओळख किंवा विसरलेली व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल आणि तिच्या उपस्थितीमुळे तुम्हाला नवा विचार किंवा नवे मार्गदर्शन मिळेल. हा अनुभव इतका वेगळा आणि गोड असेल की तुम्ही आधी कधी अनुभवलाच नसेल. दिवसभर तुमचे मन हलकेच हलत राहील, कधी आनंदाने, कधी उत्सुकतेने. एखादी छोटी घटना, जसे एखाद्या मित्राचा अचानक फोन, एखाद्या पत्रातून आलेली माहिती किंवा एखाद्या ठिकाणाहून येणारा संदेश तुमच्या दिवसाचा प्रवाह बदलून टाकेल. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात तिथे अचानक एखाद्या प्रोजेक्ट किंवा कल्पनेत मोठा बदल होईल, ज्यामुळे तुमच्या कौशल्याची दखल घेतली जाईल. संध्याकाळी घरात किंवा नातेवाईकांच्या भेटीत तुम्हाला जाणवेल की प्रेम आणि स्नेहाने वातावरण भरलेले आहे. जुन्या आठवणी जागवल्या जातील, काही गोड गप्पा होतील आणि तुम्हाला जाणवेल की आजचा दिवस फक्त व्यवसाय किंवा नशिबापुरता नाही, तर भावनिक समाधानासाठीही खास आहे. जोडीदारासोबतचे संवाद गोड आणि आनंददायक होतील आणि काही अविवाहितांना आयुष्यातील नवे संबंध उभे राहण्याची संधी मिळेल. आरोग्याच्या बाबतीत मानसिक ताण कमी ठेवण्यासाठी ध्यान, श्वासोच्छवासाचे सराव किंवा घरात थोडा वेळ शांतपणे घालवणे उपयुक्त ठरेल. सकाळी उठल्यावर स्वच्छ स्नान करा, पांढरे किंवा पिवळे कपडे परिधान करा आणि घराच्या देव्हाऱ्यात तांब्याच्या ताटात गूळ, तुळशीची पानं आणि पाणी अर्पण करा. त्यानंतर ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र उच्चारित आशीर्वाद मिळवा. या साध्या उपायामुळे दिवसभरच्या थकव्यापासून मानसिक शांती मिळेल आणि तुम्ही ज्या निर्णयावर विश्वास ठेवता तो यशस्वी ठरेल. आजच्या दिवशी तुम्ही अनुभवलात ते फक्त एक दिवसाचे बदल नव्हते, तर तुमच्या जीवनातील नशीब आणि मार्गदर्शनाचे अनुभव होते. अचानक आलेल्या संधी, भेटी आणि संकेतांनी तुमच्या मनाला स्पष्टता दिली आणि तुम्हाला आत्मविश्वास वाढवण्याची शक्ती मिळाली. जुने अडथळे आता हलके झाले आहेत आणि तुम्ही जे प्रयत्न करत होता त्याचे फळ हळूहळू दिसू लागले आहे. स्वामी समर्थांची कृपा तुम्हाला प्रत्येक पावलावर अनुभवायला मिळाली आणि तुम्ही आपल्या प्रत्येक निर्णयात सजग, संयमी आणि विश्वासू राहता येऊ शकलात. घरात आणि नातेवाईकांच्या भेटीत गोड संवाद, प्रेम आणि स्नेहाचे वातावरण राहिले आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा सतत वाहत राहिली.
प्रिय मीन राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस तुम्हाला फक्त लाभ देत नाही, तर तुमच्या मनाला बळकट करतो, तुमच्या दृष्टिकोनाला स्पष्ट करतो आणि जीवनात पुढे जाण्याची प्रेरणा देतो. या अद्भुत अनुभवाचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक संधी काळजीपूर्वक पकडा, विश्वास ठेवा आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादाखाली चालत राहा. आणि या प्रवासातील प्रत्येक रहस्य, प्रत्येक संकेत आणि प्रत्येक उपाय तुमच्यापर्यंत सतत पोहोचत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे स्वामींचे पुढील इशारे आणि जीवन बदलणारे उपाय तुम्हापर्यंत लगेच पोहोचतील.